नमस्कार महाराष्ट्र शहरामध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची हितीनुसार जयंती उत्सव साजरी करण्यात आले यावेळी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष महेश स्मारक समितीचे अध्यक्ष सिंग बॅनर्डे यांच्या हस्ते महाराणा प्रताप सिंह यांच्या स्मरणास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले कार्यक्रमास भारत गुणवत्तोतराम तोतराम बहुरे काळूसिंग राजपूत अमरसिंह परदेशी महेंद्रसिंग ठाकूर सिंह झाला जगतसिंह परियार शिवसिंग डोंगरजाळ सूरज विगनसी यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आभिवदन केलं प्रताप यांचे चारशे पंच्याऐंशी जयंती हे तिथीनुसार संपूर्ण भारतभर आपण साजरी करत आहेत तसं नऊ मे हे त्यांचे पुण्यतिथी जयंती आपण संपूर्ण भारतभर साजरी केलेलीच आहेत परंतु या ज्या दोन दोन जयंत्या आहेत तिथेनुसार आणि आपण इंग्रजी महिन्यानुसार म्हणतो या जयंत्या साजऱ्या होत आहेत तर जे काही हिंदू समाज आहेत या समाजाला एकच जयंती जयंती साजरी करावी असे खूप दिवसापासून आम्ही शासन दरबारी मागणी केलेली आहे के की नऊ मे ही जयंतीची तारीख डिक्लेअर करून ह्या दिवशी सार्वजनिक सुधी जाहीर करावी अशी आमची मागणी होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो समाज आहे की क्रांतीसूर्य महाराणा प्रताप आमचा स्वाभिमान असेल देशभक्ती असेल देशप्रेम असेल तर ते जर नसते तर आज हिंदू समाज हा फार प्र कमी प्रमाणात दिसला असता किंवा कदाचित दिसलाही नसता तर छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा फुले असतील हे जे महान विभूती आहे यांच्या प्रेरणेने यांच्या कार्यामुळे आज हा जो सनातन धर्म आहे तो जिवंत आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि या जयंतीनिमित्त आम्ही गेल्या नऊ मेला लहान मुलांसाठी म्हणजे पाच वर्षापासून चौदा वर्षापर्यंत पंधरा वर्षापर्यंत वक्तृत्व स्पर्धा ठेवली होती त्यामध्ये विषय होता की महाराणा प्रतापांचा स्वाभिमान देशभक्ती देशप्रेम यांच्याबद्दल कमी वेळेमध्ये चौतीस मुलांनी जवळजवळ भाग घेतलेला होता आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला त्याने आणि चांगला अभ्यास त्यांनी केलेला होता आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाबद्दल देखील आता विचार करणार आहेत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेणार आहेत आणि जे गुणवंत विद्यार्थी आहेत दहावी बारावीमध्ये चांगल्या मार्गाने पास झालेले आहेत त्यांना एक, एक प्रेरणा मिळावीत या समाजा माध्यमातून त्यांना ते मोटिवेशनल असं काहीतरी स्पीच मिळावं वेगवेगळ्या जे गाईड्स आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना अशी प्रेरणा मिळावी किंवा त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी मार्गदर्शन करावं असं आम्ही थोड्याच दिवसामध्ये कार्यक्रम घेणार आहेत अशा पद्धतीने आमचा हा जयंतीनिमित्ताचा हा कार्यक्रम आम्ही घेणार आहे तुम्ही एकच जयंती साजरी व्हावी हो एकच म्हणजे इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे साजरी होते आणि तिथीनुसार एकच जयंती साजरी होते साठी शासन सर्व ती काय पाठपुराव दोन हजार बावीसमध्ये जेव्हा आम्ही राष्ट्रीय परदेशी समाजाचा महामेळावा झाला त्या मेळावामध्ये आमच्या चौदा प्रमुख मागण्या होत्या त्यामध्ये त्या चौदापैकी एक मागणी अशी होती की नऊ मे ही सार्वजनिक सुटी आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करावा आणि सर्व जे गव्हर्मेंट कार्यालय शासकीय कार्यालय आहेत सहकारी कार्यालय सहकारी कार्यालय प्रायवेट सेक्टरमध्ये जे जे काही मोठे मोठे हॉफिस आहेत त्यांच्यामध्ये महाराणा प्रताप यांची प्रतिमा असावी छोटा असावा अशी आमची मागणी आहेत आणि ती खूप वर्षापासून आम्ही धरून ठेवलेली आहेत परंतु मान्य मुख्यमंत्री साहेब आणि जे देशाचे केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग साहेब रक्षा मंत्री जे आलेले होते त्यांच्यासमोर आमची मागणी ठेवलेली होती आणि खूप लवकरच ती मागणी आमची पूर्ण करेल शासन दरबारी पूर्ण होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यासाठी आमचे शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ जाणार आहेत मुंबईला प्राध्यापक भीमसिंग कहाटे छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहतो थँक्यू सर जय राणा मी मनी